आलेला आहे आणि त्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते पार पडलेलं आहे. खूप अनोखा उपक्रम हा पार पडतोय भाऊ, काय सांगाल?
जलपर्यटन आमच्याकडे मेहरूण तलाव आहे जळगावला आणि त्यामध्ये आपण बघतायत स्पीड बोट आहेत, बोट आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या इव्हेंट्स आम्ही या ठिकाणी 3 दिवसासाठी घेतलेले आहेत. टुरिझम खातं माझ्याकडे जवळपास आता 1 वर्ष झालेलं आहे आणि या वर्षामध्ये खूप चांगले प्रयत्न मी या ठिकाणी केलेत की जेणेकरून पर्यटन आमचं कसं वाढेल, महाराष्ट्र हा पर्यटनाच्या दृष्टीने नंबर 1 कसा होईल. त्याचबरोबर कालच मी आपल्याला सांगितलं की आम्ही आता आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तसं आपल्याकडे गडकिल्ले आहेत, पुराणे जुने देवळं आहेत, अभयारण्य आहेत, पशुपक्षी आहेत, लेणी आहेत, थंडावेचे ठिकाण आहेत, सगळं काही आमच्याकडे आहेत आणि सुंदर असे समुद्रकिनारे आहेत. गोव्यामध्ये आणि आपल्यामध्ये जर तुलना केली तर गोव्यापेक्षाही सुंदर असे बीच आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. मोठे बीच त्यांच्यापेक्षा आपल्याकडे या ठिकाणी आहेत. पण दुर्दैवाने गेल्या इतक्या वर्षामध्ये एक सुद्धा 5 स्टार हॉटेल सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी निघालेलं नाही. कालच मी ते आपल्याला सांगितलं लोकसत्तेच्या एका कार्यक्रमामध्ये की आम्ही या 3-4 दिवसामध्ये हॉटेल ताज गेल्या 30 वर्षापासून ते प्रतीक्षेत होते की आम्हाला परवानगी कधी मिळेल, हे सगळे सोपस्कर कधी पूर्ण होतील. मी वर्षभरामध्ये चंग बांधला आणि ताज हॉटेलला आम्ही काल शेवटी परवानगी दिली. आता 3-4 दिवसामध्ये त्यांच्या कामाला सुरुवात होईल. 120 एकरमध्ये ते आपलं हॉटेल त्या ठिकाणी आता सुरू करतायत, बांधायला सुरुवात करतायत. त्याचबरोबर फोमेंटो एक मोठी कंपनी आहे आणि त्यांचं एक 5 स्टार हॉटेल तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, पण गेल्या 20-22 वर्षापासून ते प्रतीक्षेत होतं, बांधून झालेलं आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना सुरू करता येत नव्हतं. मी त्याला सुद्धा अतिशय अग्रक्रम दिला आणि तात्काळ लगेच त्याला सर्व पूर्तता करून, काय तांत्रिक बाजू पूर्ण करून त्या ठिकाणी आता परवा 2-3 दिवसामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन करतो. अतिशय सुंदर असं हॉटेल, 5 स्टार हॉटेल त्या ठिकाणी त्या सिंधुदुर्गमध्ये आपल्या सेवेसाठी हजर झालेलं आहे. मला असं वाटतं की जोपर्यंत आम्ही चांगल्या सुविधा देणार नाहीत, सोयी देणार नाहीत, तोपर्यंत लोक त्या ठिकाणी पर्यटकही त्या ठिकाणी येणार नाही. पर्यटक आपल्याला माहिती आहे जगामध्ये अनेक देश आणि देशामध्ये अनेक राज्य हे फक्त पर्यटनावर चालतात. यातून नुसता आर्थिकच नाही तर रोजगार निर्मितीचं एक मोठं साधन, एक इंडस्ट्री म्हणून या ठिकाणी बघितलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता आम्ही नेव्हीकडून एक मोठी जहाज त्यांचं जे डिसमेंटल झालेलं होतं ते त्या ठिकाणी घेतलं. आता ते जहाज घेऊन आम्ही त्या ठिकाणी सिंधुदुर्गच्या किनार त्या ठिकाणी बुडवणार पाण्यामध्ये मध्ये आणि तिथे जाऊन मग स्कुबा डायव्हिंग त्याच्यावर ट्रीटमेंट करून खाली गेलं की नंतर त्या ठिकाणी त्याला शेवाळेल, त्याच्यावर ट्रीटमेंट करावी लागते. तिथे खूप समुद्रजीव जे आहेत, मासे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे त्या ठिकाणी, आणि स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून खाली समुद्राच्या तळाशी जाऊन ती पाहण्याची मजा एक वेगळीच असते.
तोही प्रयोग आता आम्ही सुरू केलेला आहे. मला वाटतं पर्यटनाला जर न्याय द्यायचा असेल खऱ्या अर्थाने तर या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, महत्त्वाचे डेस्टिनेशन केले पाहिजेत आणि त्यातून एक चांगलं पर्यटन आमच्या या राज्यामध्ये येऊ शकतं. कारण आमचा महाराष्ट्र हा पर्यटनाच्या दृष्टीने मला वाटतं सर्वोत्तम देशामध्ये आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे.
हो, जळगावमध्ये पण वाघूर धरणावरती हे घडू करता येऊ शकतं. वाघूरमध्ये मोठे
12 TMCचं वाघूर धरण आहे माझ्या तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी आपण बघितलं आहे हाऊसबोट काश्मीर म्हणजे डुप्लिकेट काश्मीरच त्या ठिकाणी झालेलं आहे. तिथे आपण बघितलं असेल हाऊसबोट त्या ठिकाणी 4-5 हाऊसबोट त्या ठिकाणी आहेत, असंच बोटिंग त्या ठिकाणी आहेत. मध्यावधी बेटावर म्हणजे सगळ्या बाजूनी चारी बाजूनी पाणी आणि मध्ये 25-30 एकर जागा आहे, त्या ठिकाणी हॉटेलही बांधलं गेलेलं आहे, सुंदर रेस्टॉरंट बांधलं गेलेलं आहे, तिथे आपण जाऊन बघावं. त्याचबरोबर आज मेहरूण तलावामध्ये या ठिकाणी अतिशय म्हणजे जळगावकरांना खरं हे आकर्षण ठरायचं 2-3 दिवस पुढचे, पण अतिशय सुंदर असा हा इव्हेंट या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी आत्ताच सांगितलं आहे, आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की कायमस्वरूपी या मेहरूण तलावामध्ये हे 3-4 दिवस नाही तर कायमस्वरूपी या ठिकाणी स्पीड बोट या बोट अजून काय काय वेगवेगळे इव्हेंट आहेत ते या सगळ्या ठिकाणी व्हावेत आणि म्हणून मी 15 कोटी रुपये आजच या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. मला वाटतं एक 4-5 दिवसामध्ये त्याचं टेंडर निघेल आणि जळगावकरांच्या सेवेमध्ये आम्ही MTDCच्या माध्यमातून हे जलपर्यटन या ठिकाणी आणू.
भाऊ, जळगावचा मेहरूण तलाव जो आहे हा या ठिकाणी पाणी साठवण्याव्यतिरिक्त याचा कुठलाच
हो, जळगाव या
मेहरूण तलावाला आधीही 20 कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत.
उपयोग या ठिकाणी होत नाही.
आपण त्या बाजूला जर बघितलं आम्ही ते चौपाटी तयार करतोय, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्या कामाला लगेच 2-4-5 दिवसामध्ये सुरुवात होईल, टेंडरही झालेलं आहे. म्हणजे 20 कोटी रुपयाचा खर्च करून आम्ही इथे चौपाटी करतोय, इथे 15 कोटी रुपये खर्च करून जवळपास आम्ही इथे जेट्टी बांधणार आहोत, सगळ्या बोट देणार आहोत, स्पीड बोट देणार आहोत, जेणेकरून जळगावकरांना फिरण्यासाठी संध्याकाळी सकाळी अतिशय सुंदर अशी जागा ही आम्ही या ठिकाणी तयार करणार आहोत.
हो, या मेहरूण तलावाचं जर पाहिलं आपण स्टोरेजला, पाणी स्टोरेजला अजून खूप मोठा स्कोप आहे, मात्र जो आउटलेट आहे त्याचा तो अतिशय लहान आहे. ते जर पाणी वाढ तिथे जर अजून वाढ केली तर मला असं वाटतं डबलचं पाणी या ठिकाणी राहू शकेल.
निश्चित तोही विचार आम्ही त्या ठिकाणी करू, या संदर्भात विचार केलेला, पण या संदर्भात अधिकाऱ्यांशी बोलून त्या संदर्भात सुद्धा आम्ही निश्चित विचार या ठिकाणी करू. परंतु 12 महिने या ठिकाणी जलपर्यटन चाललं पाहिजे अशा मताचं मी या ठिकाणी. आणि जळगावकरांसाठी मला वाटतं अतिशय विरंगुळ्यासाठी फिरण्यासाठी अतिशय सुंदर अशी जागा मेहरूणशिवाय मला वाटतं दुसरी कुठली असू शकत नाही आणि म्हणून आम्ही मेहरूणच्या काठाशी आता चौपाटी उभी करतोय. 20 कोटी रुपये त्या टेंडर दिलेला आहे, आता पुन्हा 15 कोटी या ठिकाणी 2 या ठिकाणी जलपर्यटन आम्ही या ठिकाणी सुरू करतो आहोत.
हो, राजकीय काही विषय आहेत की भाजपने आता उमेदवारांसाठी
भाऊ, विधानसभा निवडणूक.
याच्यावर नको, याच्यावर नको, आपण ते काढून घेऊ, तिकडे घेऊ.
बंद लिफाफे हो.
ग्रामविकास विभागाकडून जे आहे खरं तर जिल्हा परिषदेच्या जे 2005 पूर्वीचे कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. काय निर्णय झाला?
मला वाटतं सगळ्यांना तिथे मग सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, कोतवाल असतील, आमच्या भगिनी असतील, सगळ्या म्हणजे कोणी या राज्यामध्ये आता नाराज नाही मला असं वाटतंय. ग्रामसेवक आमचे कर्मचारी, आमचे ग्रामपंचायत कर्मचारी होते, त्यांनाही न्याय आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय अजितदादा आहेत. अतिशय लवचिक धोरण आम्ही या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता जेवढेही मोर्चे निघाले होते, काही असतील अपवादात्मक, पण बहुतेक सगळ्यांनाच न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या दूर आनंदाचं वातावरण कर्मचाऱ्यांमध्ये आहे, सरपंचामध्ये, पोलीस पाटलांमध्ये, कोतवालांमध्ये आहे, सगळेच खुश आहेत.
हो, ते सुनील तटकरेंना घेण्यासाठी हेलिकॉप्टर गेलं, त्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. काय
अतिशय दुर्दैवी घटना मी सकाळीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी बघितली. खरं म्हणजे काल दिवसभर तटकरे साहेब त्या विमानामध्ये होते, हेलिकॉप्टरमध्ये, चॉपरमध्ये त्या ठिकाणी होते आणि आजही ते पुन्हा मुंबईला जाऊन ते त्या हेलिकॉप्टर त्यांना घेऊन उडणार होतं, पण त्यापूर्वीच दुर्दैवी अपघात त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे 3 जणं त्यामध्ये दोघंही गेलेत. म्हणजे मी तर म्हणेल की अगदी बालबाल तटकरे साहेब त्यातून वाचले असं म्हणायला हरकत नाही, पण तरी बिचारे आमचे 3 लोक, एक इंजिनियर आणि 2 पायलट त्याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत. खरं अतिशय खूप दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे.
हो, विधानसभा निवडणुकीमध्ये 180हून जास्त जागा येतील असं श्याम मानव.
उत्तर प्रदेशामध्ये
विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या 180हून जास्त जागा येतील असं काल श्याम मानव यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय.
कोण श्याम मानव? हे सगळे सुपारी बहादर आहेत मला असं वाटतं. काय समज श्याम मानवांचा, त्यांना राजकारण माहिती आहे का काय? तर म्हणून काहीतरी बोलायचं, कोणीतरी सांगितलं म्हणून बोलायचं, तसं त्यांचं चाललेलं आहे. नेहमीच आता मी बघतो सध्या निवडणुका आल्या म्हणून ते समोर येत आहेत, हे काय ते काय आमच्या विरोधामध्ये बोलायचं, हा एक नॅरेटिव्ह ते सेट करण्याचा प्रयत्न करतायत.
तो काल एका शिवसेनेच्या
हो, ते काल सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने असं म्हटलं की सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाच्या फायली या तयार असतात, त्यानुसार सरन्यायाधीश निकाल देत असतात, त्यामुळे नाव खराब होऊ नये याचीच काळजी फक्त सरन्यायाधीश घेत असतात, त्यांच्या फायली ऑलरेडी तयार असतात सरन्यायाधीशांचा, असं त्यांनी म्हटलंय.
ते न्यायव्यवस्थेवर मी असं काही बोलणार नाही, मला कुठल्या त्या संदर्भामध्ये भाष्य करायचं नाही.
उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीमध्ये शिर्डीच्या साईबाबांच्या मूर्तीवरून वाद निर्माण झालाय. मूर्ती त्या ठिकाणी मंदिरात लावू दिला जात नाही.
कुठे?
उत्तर प्रदेशात वाराणसीमध्ये.
नाही, मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही आहे.
भाऊ, वेड्यावाकड्या विधानांमुळे आपलं समाजामध्ये फूट पडते असं अजित पवारांनी म्हटलंय. नितेश राणे जे वारंवार वेगवेगळे वक्तव्य करतायत त्यावरून अजित पवारांनी असं वक्तव्य केलेलं आहे. काय वाटतं भाऊ तुम्हाला?
मला वाटतं त्या संदर्भात काल परवाच देवेंद्रजी बोललेले आहेत, ते त्यांच्याशी बोलणार त्या संदर्भामध्ये.
भाऊ, शिंदे समितीने जो अहवाल दिलेला आहे तो सरकारच्या मताप्रमाणे दिला असा आरोप जरांगेंनी केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठा कुणबी एक नाही असं सरकारने समितीला सांगलं असावं.
आता जे न्यायाने असेल, जे कायद्याने असेल ते त्यांनी केलं असेल. आता त्यावर अजून त्यांचं काही मत असेल तर त्यांनी ते मुख्यमंत्री महोदयांकडे सांगावं. आता तुमच्या म्हणण्यानुसारच आपण त्यांनी समिती नेमली, त्या ठिकाणी लोकही त्या ठिकाणी जे आहेत अधिकारी ते त्या ठिकाणी नेमलेत. आता त्यांनी निकाल दिल्यावर त्याच्यावर टिप्पणी करणं किती सोयीचं आहे ते बघावं. पण त्यावरही त्यांना वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला तर त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री महोदयाकडे न्याय मागावा.
अमित शहांच्या एका विधानाची आज संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होते. अमित शहा बोलले की 2029 मध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सरकार हे भाजपचं असेल आणि याचवरून आता वेगवेगळ्या पक्षांच्या टीका समोर येत आहेत, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत.
आमचे महायुतीतले पक्ष कुठेही याच्यावर टीका करत नाहीयेत, ते वेगळ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांचा शब्द घेत आहेत. पण मला असं वाटतं की जे विरोधक आहे त्यांनाच आता काहीतरी भांडवल मिळाल्यासारखं होतंय आणि म्हणून ते काहीतरी बोलतायत, बघा तुम्हाला हाकलून देतील, तुम्हाला काढून टाकतील, त्याचं पुढचं काय चाललेलं आहे. मला वाटतं या म्हणण्याला कुठलाही अर्थ नाही आहे. कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे, कार्यकर्ते जोरात कामाला लागले पाहिजेत. त्या ठिकाणी त्या दृष्टीने माननीय अमित भाईंनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. पण विरोधकांना काही झालं, काही बोललं तरी आजकाल आपल्या सोयीने ते अर्थ काढतात.
काल
जयंत पाटील याच्यावरूनच म्हटलं की शिंदेने जे आहेत अजित पवार गट हा भाजपमध्ये विलीन होईल आणि सर्व भाजपमय होऊन गेल्यानंतरच भाजपचं सरकार येईल असं त्यांनी म्हटलं.
काय मी त्याला जयंत पाटलांना अधिक माहिती असेल या बाबतीत, तर मला माहिती नाही काय कोणी बोललं असेल त्यांच्याशी वरतून. तर
ठाकरे गटाच्या राज्य संघटकाने काल पत्रकार परिषद घेऊन आपल्यावरती आरोप केलेले आहेत की खोटे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत आपल्या विरोधात, जन आंदोलन सुरू केलं, जामनेरमधल्या समस्या मांडल्यामुळे गुन्हे दाखल केले.
मी ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितले, का चॅनलच्या माध्यमातून लोकल, आणि म्हणजे जो माणूस गुन्हेगार आहे, ज्या माणसांनी लोकांजवळून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना चेक देऊन ते बाउन्स केले, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो, तुम्हाला कामं देतो, तुम्हाला टेंडर देतो, त्याच्यावर माझ्याकडे 10 लोकं आलेत त्या संदर्भामध्ये. साहेब आम्हाला मदत करा, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, हा तथाकथित RSSचा का स्वयंसेवक आहे म्हणून सांगतोय. आणि म्हणून माझ्याकडे 10च्या वर लोक आलेले आहेत की ते म्हणतात की साहेब आमच्याकडून यांनी पैसे घेतलेत, हे बघा चेक त्यांचे बघा, ते चेक बाउन्स झालेले आहेत. मला वाटतं अशा लोकांविषयी मी काय बोलावं. अरे तो स्वतःला नेता समजत असेल तर भाग वेगळा आहे, पण त्याला म्हणा लोकांचे पैसे दे, ते सगळे गुन्हे दाखल करायला निघालेले आहेत त्याच्यावर. असाच एक गुन्हा भडगावच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी दाखल झाला, मी ज्यात माहिती घेतली ती, आणि त्याच्यामध्ये त्याला अटक होणार होती. तो त्या दिवशी तिथून निघून गेला, नंतर सापडलाच नाही, नंतर त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रॅगिंगचा प्रकार समोर आलेला आहे.
ही अतिशय गंभीर घटना आहे. खरं मलाही परवाच घटना घडली, त्यामुळे मी मुख्यमंत्री महोदयांशी कालच बोललो होतो या संदर्भामध्ये. कडक कारवाई मला वाटतं या संदर्भामध्ये सर्व जे त्यात सहभागी आहेत त्यांच्यावर झाली पाहिजे असं मला वाटतं, आणि त्या संदर्भात मी मुख्यमंत्री महोदयांशी पुन्हा बोलले.
पण त्या ज्या पीडित मुली आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की डीन जे आहेत त्यांची नातेवाईक मुलगी त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे ती जी काही चौकशी समिती ती
मला वाटतं याच्यावर चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. अतिशय सखोल चौकशी या संदर्भामध्ये होईल आणि त्यातून जे काय असेल सत्यता ती पुढे येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल.
हो, शेवटचा प्रश्न, भाजपच्या उमेदवारासाठी बंद लिफाफ्यामध्ये
गरम होत आहे.
काल इच्छुकांची नावे ठेवण्यात आलेली आहे भाऊ काल
पदाधिकाऱ्यांच्या
ते चांगलं आहे ना.
जळगावमध्ये.
आता खालून म्हणजे अगदी खालपासून सगळ्यांचं मत जाणून घ्यायचं आहे, म्हणजे नुसते तिकीटं दिले वरती दिले जातात असं होत नाही आमच्याकडे. तर खालून सगळ्यांकडून माहिती मागवली जाते, त्यांचं मत मागवलं जातं की तुमचं मत काय आहे. लोकशाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की या दृष्टीने सगळ्यांकडून नावं आल्यावरच अंतिम नाव त्या ठिकाणी ठरेल, फायनल होईल, त्यातून तिकीट मिळेल. मला वाटतं चांगली पद्धत आहे. इथे आमच्याकडे हुकुमशाही नाहीच, <clears throat> लोकशाही पद्धतीने आम्ही तिकीट देतो. मस्त किती गरम करून टाकलं तुम्ही याच्यामध्ये यायला. चल चल
ते वापरलं ते याच्यात नाही वापरलं ते
चल. कशा कोणत्या?
गाडीवरती त्या.